नमस्कार, मी आज अंड्यांची भाजी बनवते आहे शेव टाकून. तर तुम्ही मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मी तुम्हाला दाखवते आहे. लसूणच्या कापया, कोथिंबीर, टमाटर, कांदे, हे शेव, पाच अंडे. आता याच्यामध्ये मी हे काढणार. बघा, एक ते दीड चम्मच लाल तिखट टाकणार आहे. बघा, त्याच्यामध्ये गरम मसाला एक चम्मच, असं कांडून घ्यायचं. अगदी छान भाजी लागते. आज थोडीशी पातळ करायची. कांडून घेतलेला आहे बारीक. बघा, कांदे टाकते आहे. मस्त लाल तांबड ते होऊ द्यायचे. गेले गेले. बघा, पाच तया टाकलेल्या आहेत तेलाच्या पया कांद्यांमध्ये. मस्त लाल होऊ द्यायचे. कांडून घेतलेलं आहे लसूण, काश्मीरी लाल मिरची आणि थोडासा मसाला, गरम मसाला आता मी टाकते आहे याच्यामध्ये.
हा का? मला वाटले
थोडीशी हळद,
तू आता कुठे आहे? आता आहे का? करता असं कुठे मग? हा, त्याचा नंबर डायरेक्ट सोडतो तुम्ही. नाही तर मग माझ्याशी कॉन्टॅक्ट करते आता माझा.
थोडीशी कोथिंबीर टाकायची.
असं उद्या भेटणार नाही भाऊ. मग मला डायरेक्ट आता नऊ वाजता फोन करतो ना. हा, नाही मी सकाळी नेमकं घरी येतो ना मग. हा, तुला म्हणा सकाळी लागतो आणि नाही तर मग मन नंबर आहे त्याला फोन करतो म्हणा मी.
बघा, आपल्याला लागलं तेवढं चवीपुरता मीठ घालायचं. आता याला मस्त गदक येऊ द्यायचं, तो अंडा सोडायचं आणि शेव टाकायची. बघा, उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये अंडे बघा अंडे टाकून झालेले आहे.
थोडंसं होऊ द्यायचं ते. त्यानंतर मी शेव टाकणार आहे. थोडीशा अंड्यांना उकळणी आली का नंतर टाकेल मी शेव. बघा आता मी शेव टाकते आहे. पहिले अंडे टाकलेले आहेत, आपल्याला लागली तेवढी टाकायची शेव. शेव अंड्यांची भाजी. बघा शेव टाकली. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते आहे. पाच दहा मिनटं होऊ द्यायचं. छान दिसते, झणझणीत झालेली आहे. आता पाच दहा मिनटं होऊ द्यायचं, मग गॅस बंद करायचं. बघा अगदी छान झालेली आहे भाजी, झणझणीत. तर आता मी गॅस बंद करते आहे. तर मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.